सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाजाचा आठ तारखेला धुळ्यात भव्य मोर्चा निघणार आहे. सध्या भटक्या जमाती अप्रवर्गात असलेल्या बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गात समावेश करण्यात यावा या मागणीसाठी बंजारा आरक्षण कृती समिती आणि बंजारा समितीच्या वतीने आपल्या न्याय हक्कांसाठी बुधवारी आठ रोजी शहरात विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पत्रकार परिषदेत बंजारा आरक्षण कृती समितीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट सुधीर जाधव यांनी दिली आहे. चलो धुळेचा नारा देत राज्याच्या कानाकोपऱ्यातून समाज बांधव हजारोंच्या संख्येने धुळ्याकडे येणार आहे. या महामोर्चात सुमारे पंधरा ते वीस हजार समाज बांधव सहभागी होतील. आठ रोजी सकाळी अकरा वाजता श्री अग्रसेन महाराज पुतळा चौक, धुळे मालेगाव रोड मार्ग, आग्रा रोड, कराचीवाला खुंट, जुनी व नवी मनपा मार्गे जेल रोड पर्यंत मोर्चा जाईल. तसेच समारोप जेल रोड येथे मोर्चाचे सभेत रूपांतर होईल. मोर्चा मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट जाधव यांनी निवेदनाद्वारे केले आहे.
मी धुळे जिल्हा बंजारा आरक्षण कृती समिती त्याचा मी सध्या अध्यक्ष म्हणून ह्या नात्याने मी आपल्याशी बोलतो आहे. धुळे जिल्ह्यात आमचा जो पूर्ण समाज आहे ते आमचं एस टी प्रवर्गामधनं संविधानिक आमच्या न्याय हक्काने आम्ही मागणी करण्यासाठी दिनांक आठ ऑक्टोबर रोजी आमचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्या मोर्चासाठी जिल्ह्यातून साधारणतः पंधरा ते वीस हजार समाज बांधव उपस्थित राहतील अशी आमची अपेक्षा आहे. कदाचित त्यापेक्षा जास्तही राहू शकतील. आमचा मोर्चा हा दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराज श्री अग्रसेन महाराज चौक, पुतळा चौक इथून आमचा तो मोर्चा अकरा वाजेपासून आग्रा रोडच्या मार्गाने जेटी कराचीवाला खुंटाच्या दिशेने वळून झाशी राणी चौकातनं महानगरपालिकेच्या कार्यालयावरनं जेल रोड इथे आमचा मोर मोर्चा पोहोचणार आहे आणि तिथे आमच्या मोर्चाचं रूपांतर हे आमच्या सभेत होईल. सगळे समाज बांधव तिथं असतील. आमची काही जिल्ह्यातील काही मंडळी, नेते मंडळी आणि जिल्ह्याबाहेरील नेते मंडळी महाराष्ट्रातील तिथं येणार आहेत. त्यात मुख्यत्वे प्राध्यापक संदेश चव्हाण, नंतर आमदार श्री राजेश भाऊ राठोड, आणि माजी खासदार हरिभाऊ राठोड हे मुख्यत्वे उपस्थित राहणार आहे आणि आम्ही सर्व इथले स्थानिक कार्यकर्ते, समाज बांधव आम्ही उपस्थित राहणार आहे. मोर्चा हा शांततेत तिथं पोचेल, त्याच्यानंतर त्यांची भाषणं होतील. भाषणं झाल्यानंतर त्या दरम्यान आमचं आठ आठ ते दहा लोकांचं शिष्टमंडळ हे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नावाने लिहिलेलं आमचं जे मागणीचं निवेदन आहे आरक्षणाच्या मागणी, ते माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सादर करणार आहोत. आणि त्याच्यानंतर मोर्चात सगळ्यांची भाषणं आटोपल्यानंतर मोर्चाचं समापन हे आमच्या राष्ट्रगीताने होईल. धन्यवाद.
सर या.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.